जय सियाराम मंडळी, मी वैष्णवी थोटे आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करते वसुंधरा पायदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये. आपण पाहत आहात वसुंधरा पायदिंडी दोन हजार पंचवीस, जी निघालेली आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य शिकवणीतून आणि प्रेरणेतून रामानंद संप्रदायाच्या पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर या पीठावरून दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आज सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, आज वसुंधरा दिंडीचा सलग सदतीसवा दिवस. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील पहिले सत्र. पर्यावरण जतन म्हणजे जीवनाचे जतन, म्हणूनच वसुंधरा पायदिंडीतील यात्रिकी वसुंधरा रक्षणाचा संदेश देत पुढे पुढे मार्गक्रमण करताय. चला तर आपणही यात सहभागी होऊया आणि आजच्या दिवसातील पुढील प्रवास बघूया. पहाटेच्या मंगलमय वातावरणात, पक्ष्यांच्या किलबिलाटात, पहाटेच्या मंद वाऱ्यात आणि सर्व यात्रिकी व इतर भाविकांच्या उपस्थितीत काकड आरती संपन्न झाली आणि आजच्या दिवसाची मंगलमय सुरुवात झाली. त्यानंतर रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांच्या मार्फत यजमानांच्या हस्ते जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांचे विधिवत पूजन करण्यात आले.
स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
नंतर भक्तिमय वातावरणात दुपारती संपन्न झाली.
योगिया नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
दिंडी प्रशासनातर्फे सर्व यात्रिकी व इतर भाविकांसाठी चहा पाण्याची उत्तम व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली होती. सर्व यात्रिकींनी चहा पानाचा आस्वाद घेतला. तदनंतर पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना फुलांनी सजवलेल्या रथामध्ये विराजमान करण्यात आले आणि पुन्हा नव्या जोमाने या वसुंधरा पायदिंडीने पुढील प्रवासासाठी प्रस्थान केले.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ.
ज्या पृथ्वीवर राहतो तिथे हवा, पाणी, झाडे, प्राणी, पक्षी आणि माणसे हे सगळे मिळून पर्यावरण तयार होते. हे पर्यावरण स्वच्छ, सुंदर आणि निरोगी असेल तरच आपले जीवन सुखी राहू शकते. पण आज झाडाची तोड, प्लास्टिकचा वापर, कारखाने आणि धूर यामुळे पर्यावरणाचे संतुलन बिघडत आहे. पर्यावरण बिघडले तर पाणी कमी होईल, हवा दूषित होईल आणि हवामान बदल होईल. त्यामुळे आपले आरोग्यही धोक्यात येईल. हे टाळायचे असेल तर आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करणे गरजेचे आहे. आपण झाडे लावली पाहिजे, पाणी व ऊर्जा वाचवले पाहिजे, कचरा नीट वेगळा करून टाकला पाहिजे, प्लास्टिक कमी वापरले पाहिजे आणि आपल्या आजूबाजूची स्वच्छता ठेवली पाहिजे. प्रत्येक व्यक्तीने ही जबाबदारी घेतली तर पर्यावरण सुंदर होईल. स्वच्छ व हिरवेगार पर्यावरण हेच आपल्या भविष्यासाठी सर्वात मोठा खजिना आहे. म्हणूनच पर्यावरणाचे जतन करणे ही काळाची खरी गरज आहे.
वासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु
वसुंधरा पायीदिंडी म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि एकतेचे प्रतीक आहे. यात यात्रिकी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांसोबत चालत मुखामध्ये अविरत नामस्मरण करत चालत आहेत. दिंडीमधून समाजात प्रेम, शिस्त आणि सहकार्याची भावना रुजवण्याचे कार्य केले जात आहे. ही दिंडी फक्त यात्रा नसून निसर्गाचे जतन व समाजातील एकता यांचा संदेश देणारी आध्यात्मिक आणि समाजप्रेमी यात्रा आहे. वसुंधरा पायीदिंडी म्हणजे खऱ्या अर्थाने समाजाला पर्यावरण वाचवण्यासाठी दिलेला एक महत्त्वाचा संदेशच आहे.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी
पर्यावरणाचे जतन करण्यासंबंधी जनजागृती करत निघालेली ही वसुंधरा पायदिंडी आता पोहोचलेली आहे ग्रामीण रुग्णालय कोकरूड, तहसील शिरोडा, जिल्हा सांगली.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
या ठिकाणी येथे सर्व यात्रिकी तसेच इतर भाविकांसाठी नाश्त्याची उत्तम व्यवस्था करण्यात आलेली आहे. या नाश्त्याचे अन्नदाते आहेत रतिलाल नामदेव सोनवणे. अन्नदानासारखे पुण्यकर्म हातून घडल्याबद्दल अन्नदात्याचे मनपूर्वक अभिनंदन.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तू.
आपले जीवन हवा, पाणी, जमीन आणि निसर्गावर अवलंबून आहे. परंतु आजकाल जास्त वाहनांचा धूर, कारखाने, प्लास्टिकचा वापर आणि रासायनिक कचरा यामुळे पर्यावरण दूषित होत आहे. याला आपण प्रदूषण म्हणतो. प्रदूषणामुळे माणसांचे आरोग्य बिघडते, प्राणी पक्ष्यांना धोका निर्माण होतो आणि निसर्गाचे संतुलन बिघडते. स्वच्छ हवा न मिळाल्याने आपल्याला श्वास घेण्यात त्रास होतो. पाण्याच्या प्रदूषणामुळे आजार पसरतात आणि जमिनीवर दूषित पदार्थ साचल्यामुळे शेतीवरही परिणाम होतो. आपण जर प्रदूषण कमी करायचे असेल तर झाडे लावणे, कचरा नीट व्यवस्थापित करणे, प्लास्टिक कमी वापरणे आणि ऊर्जा व पाणी वाचवणे गरजेचे आहे. प्रत्येक व्यक्तीने ही जबाबदारी घेतली तर पर्यावरण स्वच्छ राहील आणि आपण निरोगी आयुष्य जगू शकू. स्वच्छ, हिरवे आणि निरोगी पर्यावरण हेच आपल्या भविष्यासाठी सर्वात मोठा ठेवा आहे. त्यामुळे प्रदूषण रोखणे ही काळाची खरी गरज आहे.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
वसुंधरा आपली माता आहे, तिचं रक्षण करणे हे आपले कर्तव्य आहे आणि यासाठी आपण स्वतःपासून प्रयत्न केले पाहिजे. ही अमूल्य शिकवण जनमानसांच्यापर्यंत पोहोचवण्याचे महान कार्य करणारी ही वसुंधरा पायदिंडी मजल दरमजल करत आता येऊन पोहोचलेली आहे दत्तसेवा विद्यालय, तुरकवाडी, तहसील शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी. येथे पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुका व वसुंधरा पायदिंडीचे अतिशय जल्लोषाने स्वागत करण्यात आले.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
अतिशय भक्तिमय वातावरणात पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना संतपीठावर विराजमान करण्यात आले. त्यानंतर रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांमार्फत यजमान यांच्या हस्ते पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे विधिवत पूजन करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
त्यानंतर सर्व यात्रिकी तसेच इतर भाविकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. आजच्या महाप्रसादाचे अन्नदाते आहेत गोविंद शंकर भट. यांनी केलेल्या अन्नदानाच्या सेवेबद्दल त्यांचे खूप अभिनंदन.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
अशा पद्धतीने आपण या वसुंधरा पायी दिंडीचा आजच्या दिवसातील पहिल्या सत्राचा प्रवास पाहिला. आता पुन्हा भेटूया नव्या उत्साहाने दुसऱ्या सत्रात. या ठिकाणी मी आर्या गुरव आपल्या सर्वांची रजा घेते.
आता काही वेळ यात्रिकी इथे विश्रांती घेतील. अशा प्रकारे आपण पाहिल्यात आजच्या दिवसातील पहिले सत्र. चला तर आपणही आता विश्रांती घेऊया आणि पुढील सत्र बघूया. जय सियाराम.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.